आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करण्यात आलेलं आहे. सतीश वाघ यांचं चौघांकडून अपहरण करण्यात आलेलं आहे. शेवाळवाडीतील सकाळची ही घटना. तर Pune विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करण्यात आल्याची माहिती समोर येते. आमदार टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे शेवाळवाडीतून अपहरण केल्याची बातमी आहे. आज सकाळच्या सुमारास वाघ यांच्या सोलापूर रस्त्यावरील हॉटेल समोर ते थांबले होते आणि चारचाकी शेवरलेट एन्जॉय या गाडीतून त्यांचं अपहरण झाल्याची माहिती समोर येते. चारचाकी वाहनातून आलेल्या चौघा जणांनी वाघ यांचं अपहरण केल्याची माहिती समोर आली आहे. आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण झालंय. सतीश वाघ यांचं चौघांकडून अपहरण करण्यात आलेलं आहे. पोलीस अधिकचा तपास करतायत. शेवाळवाडीतील सकाळची ही घटना. तर Pune विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करण्यात आलेलं आहे. आमदार टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं शेवाळवाडीतून अपहरण करण्यात आलेलं आहे. आज सकाळच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. तर पोलीस अधिकचा तपास करतायत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी सकाळपासून Pune पोलीस जे ते या मोहिमेवरती आहेत आणि ह्या अपहरणकर्त्यांचा कसून शोध जे आहे ते Pune पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस लोक जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत.
जी
परंतु अद्याप या क्षणापर्यंत कुठलाही सुगावा जो आहे तो Pune पोलिसांना लागला नाही. खरं तर विधान परिषदेचे आमदार असणारे योगेश टिळेकर यांचे हे मामा आहेत सतीश वाघ, 55 वर्षीय ते आहेत आणि या सगळ्या हवेली तालुक्यामध्ये शेवाळवाडी परिसरामध्ये जे आहेत ते प्रगतशील शेतकरी, उद्योजक आणि गुंटेवारीचा व्यवसाय करणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यामुळे इतक्या प्रसिद्ध व्यक्तीची अशी सकाळी सकाळी पहाटे अशा प्रकारे जे आहे ते 4 जणांकडून अपहरण केल्यामुळे खळबळ जी आहे ते उडालेली आहे आणि परिसरामध्ये पोलिसांनी आता मोहीम घेत सीसीटीव्ही चेक करत या सगळ्यांचा जो आहे तो शोध सुरू केलेला पाहायला मिळतोय.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.